साताऱ्यातील राजकारणाला आता आणखी एक कलाटणी मिळत असल्याचं दिसतंय, कारण राष्ट्रवादीचे आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी भाजपचे सातारा लोकसभेचे संभाव्य उमेदवार नरेंद्र पाटील यांची भेट घेतली. शिवेंद्रराजे आणि भाजपचे नरेंद्र पाटील हे साताऱ्यातील एका हॉटेलमध्ये भेटले. शिवेंद्रराजे आणि विद्यमान खासदार उदयनराजे भोसले यांच्यातील मतभेद सर्वश्रुत आहेत. या पार्श्वभूमीवर भाजपच्या उमेदवाराला भेटून शिवेंद्रराजे हे उदयनराजेंना धक्का देण्यासाठी मोर्चेबांधणी करत आहेत की काय, असा प्रश्न आता उपस्थित केला जाऊ लागलाय. दरम्यान राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी साताऱ्यातील या दोन राजांमध्ये काही दिवसांपूर्वी मनोमिलन घडवून आणण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यानंतर आमच्यात मनोमिलन होण्याचा प्रश्नच नाही असं म्हणत शिवेंद्रराजेंनी आपण अजूनही उदयनराजेंवर नाराज असल्याचं स्पष्ट केलं होतं. या पार्श्वभूमीवर शिवेंद्रराजे आणि नरेंद्र पाटील यांच्यातील भेटीने उदयनराजेंच्या अडचणी वाढतात का हे पाहावं लागेल. दरम्यान युतीच्या घोषणेनंतर आता सातारा लोकसभा मतदारसंघावर भाजप दावा करणार असल्याची माहिती आहे. भाजपकडून माथाडी कामगार नेते आणि माजी आमदार नरेंद्र पाटील यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. या मतदारसंघातून राष्ट्रवादीकडून विद्यमान खासदार उदयनराजे भोसले यांनाच तिकीट मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे इथं उदयनराजेंविरुद्ध नरेंद्र पाटील असा सामना रंगण्याची शक्यता आहे.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.